महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रदेश सचिवपदी दादाराव पाटील ढगे यांची नियुक्ती. येत्या काळातील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटन वाढीसाठी मुदखेड तालुक्याचे भूमिपुत्र तथा उद्योजक दादाराव पाटील ढगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी नियुक्ती करण्यात आल्याचे पत्राद्वारे कळविण्यात आले. भोकर विधानसभा मतदारसंघातून दानशूर तथा उद्योजक दादाराव ढगे पाटील यांच्या मागच्या काळात केलेल्या पक्षासाठी महत्वपूर्ण कार्याची प्रशंसा करत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्वा अजितदादा पवार यांनी प्रदेश कारणी कार्यकारिणीवर सचिवपदी नियुक्त केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी दानशूर तथा उद्योजक दादाराव पाटील ढगे प्रदेश कार्यकारिणीत पत्राद्वारे सचिवपदी नियुक्ती झाल्याचे कळविण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण, विचार आणि कल्याणकारी निर्णय सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व पक्ष संघटन वाढीसाठी पोषक ठरणार आहे. दादाराव पाटील ढगे यांच्या निवडीचे पत्र नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा कंधार विधानसभेचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.